ईव्हीएम हटाव, देश बचाव. बॅलेट पेपरवर मतदान झालंच पाहिजे. बॅलेट पेपरवर मतदान झालंच पाहिजे. बॅलेट पेपरवर मतदान झालंच पाहिजे.
संविधानाचा संविधानाचा होश में आओ, होश में आओ.
विजय असो. विजय असो. निवडणूक आयोग होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
निवडणूक आयोग होश में आओ. राहुल गांधी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय लोकशाहीचा भारतीय लोकशाहीचा
विजय असो. विजय असो.
25 जानेवारी हा दिवस मतदान दिन म्हणून सबंध भारत देशामध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. त्याच अनुषंगाने प्रशासकीय स्तरावर मतदानाची जनजागृती करण्यासाठी मोठमोठे कार्यक्रम सुद्धा घेतले जात आहेत. तर दुसरीकडे भारतीय काँग्रेस पक्षाकडून प्रत्येक तहसील कार्यालयासमोर निवडणूक आयोगाचं लक्ष वेधण्यासाठी एक वेगळंच आंदोलन केलं जात आहे. मी सध्या आहे लातूरच्या जळकोट तहसील कार्यालयासमोर. याही ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी लाक्षणिक आंदोलन केलं आहे. त्यांच्या नेमक्या काय मागण्या आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल, कशासाठी हे आंदोलन होतं, काय नेमक्या मागण्या आहेत तुमच्या?
देश स्वातंत्र्य झाल्यापासून देशाच्या या जडणघडणीमध्ये निवडणूक आयोगाची अतिशय महत्त्वाची भूमिका राहिलेली आहे आणि निवडणूक आयोगानं निपक्षपातीपणे आणि कसल्याही दबावांना बळी न पडता निवडणुका घ्याव्यात अशी संविधानामध्ये विशिष्ट अधिकार त्यांना देण्यात आलेले आहेत. मात्र गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये जर महाराष्ट्रामध्ये जर आपण पाहिलं तर त्या ठिकाणी काही संशयास्पद भूमिका त्या ठिकाणी आमचा निवडणूक आयोगावर आक्षेप नाही, पण ज्या भूमिका त्या मांडत आहेत किंवा मतदानाची जी टक्केवारी वाढलेली आहे, भूमिका ह्या संशयास्पद आहेत आणि त्यामुळं त्या ठिकाणी कुठंतरी लोकशाहीचा गळा घोटण्याचा हा प्रयत्न झाल्याचे दिसून येत आहे. त्यामुळं भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ नेते राहुलजी गांधी असतील, मल्लिकार्जुन खरगे असतील, आमच्या प्रांताचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले असतील, आमच्या जिल्ह्याचे नेते अमित भैया देशमुख असतील, यांच्या सूचनेवरून या ठिकाणी आम्ही आज राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त निवडणूक आयोगाचं लक्ष आमच्याकडे वेधावं म्हणून आजच्या दिवशी या ठिकाणी लाक्षणिक आंदोलन करून माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन दिले आहे आणि त्या निवेदनामध्ये आम्ही ह्या ज्या निवडणुका आहेत ती निपक्षपातीपणे व्हाव्यात, कसल्याही दबावाला निवडणूक आयोगानं बळी पडू नये आणि इथून पुढे होणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुका केवळ आणि केवळ बॅलेट पेपरवरच व्हाव्यात ही आमची या ठिकाणी मुख्य आणि रास्त मागणी आहे.
घोषणा द्या. एकूणच पाहिलं तर आपण समजू शकता की कुठंतरी निवडणूक आयोगाच्या ह्या कालच्या निवडणुकीमधल्या गोष्टी संशयास्पद आहेत. आमचा आक्षेप हा निवडणूक आयोगावर नाही. निवडणूक आयोग हे अत्यंत चांगलं काम करतंय, मात्र कुठंतरी काही गोष्टी ज्या आहेत ते संशयास्पद आहेत. त्याच पद्धतीचं या काँग्रेस कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. अशा पद्धतीचं त्यांनी निवडणूक आयोगाचं लक्ष वेधण्यासाठी म्हणून आज लक्षणिक आंदोलन करून संबंध भारत देशामध्ये आयोगाचं लक्ष वेधण्याचं काम त्यांनी केलं असल्याचं त्यांनी सांगितले आहे. Rajendra Dhulshatte, RRD news Marathi, Jalkot, Latur.